मेरा नाम संग्रामोप्पा उधर अन्य शिव शिवनगर कॉलेज में रहती मई मई पर हूँ बीस बीस करोड़ के बिल्डिंगे बनाए एक पेशेंट को उन्हें दुरुस्त नहीं किए एडमिट करो आईसीयू में डालो इसके सिवा कुछ नहीं चार वर्ष झालं होतं केसशी साफ केली नंतर असलं तर ऑपरेशनला ऑपरेशन करताना पण ते मध्ये काही काय करताना काय झालं काय नाही त्या कोणी बस राहिला त्या डॉक्टरला माहिती काय मागणी आहे तुमची बघा

पाटील आहे माझी वहिनी होती दिद्यासा, देखा, देखा, आ, आ, ते आचवण कर विद्यासागर आचवण कर त्यांनी ऍडमिट केलं होतं त्यांना की बाबा म्हणजे त्यांच्या पिशवीचं एक छोटं ऑपरेशन होतं मग ते तिथं गेल्यानंतर डबल आपलं छोट मुलीचं जे इंजेक्शन होतं ते छोट त्याच्या ठिकाणी त्यांनी मोठं ओव्हरडोस केले उलटी होऊन जाग्यावर जीव गेला जीव गेल्यामुळं नंतर त्याचं रूपांतर आता याला कसं सारवा सारवा करावं त्याच्यामुळे आम्ही बॉडीलाच चिता ऍडमिट केलेलं आहे सर त्याने काल रात्री काल रात्री इथं ऍडमिट केलं चिकमुलगे डॉक्टरने काय सांगितले आता कधी सांगितले तुम्हाला डॉक्टरने आम्हाला सांगितले की पेशंट ला अटॅक आलेला आहे डेथ झाली म्हणून आता सहा वाजता सगळे डॉक्टर जमा झाले एका ठिकाणी आज वैकर आले परत आमच्या भावाला पण बोलून घेतला भावाला बोलून घेऊन त्यांनी म्हटले की इथं तुमच्या डेथ झाले म्हणजे शॉक दिले शॉक देऊन ते सगळं रूपांतर हे सगळंच पहिलंच त्यांनी प्लॅनिंग करून ठेवलेले होते प्लॅनिंग करूनच एक अंदी ह्याचा जीव चालत गेलेली बाई सर मारून टाकले चालत गेलेली बाई डॉक्टर डॉक्टर बोलते नाही तर काहीतरी एक पाच पन्नास कोळ आलते सर आमच्या अंगावरती अंगावर आमची मागणी एवढीच आहे विद्यासागर वलकर यांचा जो काही आहे त्याचा रद्द करून टाकावा त्याच्यावर जे काही एक एकायदेशीर ता कारवाई तात्काळ अटक करावं लागते पोलिसात तक्रार चालू आहे आमचे वकील आलेले आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही तक्रार दाखल करत आहे सर या रुग्णालयाबद्दल तुम्हाला काय अक्षेप या रुग्णालयाबद्दल आम्हाला इथल्या कुठल्या पेशंटला वगैरे आम्हाला त्रास द्यायचा नाही जे बॉडीला बॉडी जे ऍडमिट करून घेतले त्यांनी आम्हाला कल्पना द्यायची होती की बाबा आम्ही बॉडीला ऍडमिट करून घेतलं आम्हाला त्यांनी कल्पनाच दिली जाग्यावर जीव तिथं गेला पण यांचं पण काम आहे का नाही यांचा जीव गेलाय म्हणून ऍडमिट करून घेतात का सांगा बॉडीला आपण डॉक्टर अंधारात ठेवलं अंधारात ठेवलं शंभर टक्के अंधारात ठेवले माझा अंदाजे आचवलकरांनीच कर, बोलले शंभर टक्के नाही नाही आज त्यांनी फोन चालू केले आम्ही बोललो सर असं के के का केलो तुम्ही असं का केलो नाही बाहेरचे लोक आले फक्त असं काम बघत होते कारण आमचं तर पेशंट गेलेला आहे त्यांची काय हिंमत होणार आहे सांगा तुम्ही त्यांच्याच एका बहिणींनी जीव गेलाय का नाही सांगा सर माझा भाऊ इंजिनियर आहे अगोदर तो पुण्याला होता तिची नोकरी तिथं होती म्हणून मंत्रालयला त्यानं पण मुंबईला शिफ्ट झाला सर भावाचा अमोल प्रभाग